सतीशची नाही नायकडीची.
अरे याची अलका.
लोकर आहे, लोकर. लोकर.
अलका ना. अरे अरे.
इथं इथं होतो.
अरे त्याचंच.
आम्ही तिकडे गेलो, आम्हाला माहित झालं.
हा BMW 100%.
नाही, आम्ही इथं पुढे होतो.
काय ना, काय ना, काय नाही, शांत राहा. काय नाही, काय नाही, शांत राहा. तोंड पुसा यांचं, यांचं तोंड पुसा. काय नाही, तोंड पुसा, घाबरायचं नाही. श्वास मोठ्याने घ्यायचे, काय होत नाही कुणाला. सगळे व्यवस्थित आहेत हा? थोडं थोडं लागलंय, होईल व्यवस्थित क्लिअर. थोडं थोडं श्वास घ्या, थोडस मोठा आम्हाला डोळे दाखवून द्या. श्वास घ्या, रिलॅक्स श्वास घ्या, श्वास घेत राहा, श्वास. त्यांना सांगा श्वास घ्या, थोडा आतल्या आत श्वास घ्या.
तुम्ही काय रन करता?
थोडस हे करा, बडबड करू नका, मोकळी जागा ठेवा. जास्त झालं. खाली नाही ना कोणी? चेक केलं सगळं? कुणाचं काय राहिलंय का बघितलं का? काय राहिलंय का त्याच्यात बघून घ्या.
चेक करा, चेक करा.
खाली कोणचा नाही, काय राहिलंय का बघा. गाडी नाही येते ना, हे खचल्यामुळे गेली गाडी खाली. नाही, ते गाडीच गाडीच गेली त्याच्याकडून डायरेक्ट.
आता जे ॲक्सिडेंट झालेला आहे ते हे पेशंट कुठले आहेत आणि कुठं झालं आहे?
सदर पिकअप ही मांढरदेवी काळूबाई तळेरान या ठिकाणावरून दर्शन करून रिटर्न परतत असताना तळेरानच्या जवळ बगाडवाडी म्हणून आहे, तिथे त्या गाडीचा अपघात झाला. त्यामध्ये जवळजवळ 20 ते 25 प्रवासी होते. त्यात एक महिला मयत झाली, बाकीच्यांना बराचसा मार हे लोकरवाडी.
कुठल्या गावचे होते ते सगळे? सगळे पेशंट?
सांगोरे लोकरवाडी.
ओके, सगळे टोटल किती जण आहेत?
टोटल 20 ते 25 प्रवासी होते. त्यातले 13 ते 14 जणांना जास्त मार आहे.
ओके ओके ठीक आहे. आणि ते म्हणजे कोणाकडून झाले, कसं काय?
आणि एक महिला मयत झाली. रोड छोटा अरुंद असल्यामुळे आणि ताबा सुटला गाडीवरचा, त्यामुळे गाडी
ते समोरची गाडी कोणाची होती?
समोरची नाही, ते त्यांची पलटी झाली, स्वतः पलटी झाली.
स्वतःच झाले. बरं बरं ते पिकअप ड्रायव्हर वगैरे कोण?
अजित अजित लोकरे.
लोकरे.
तिथं हा घटनास्थळी काही तिथे आढळून नाही आले ते, पण मदत कार्य तिथं स्थानिक ग्रामस्थांनी पण भरपूर मदत केली तिथं.
ठीक आहे, आता इकडे सोनवणे हॉस्पिटलला आणले सगळे.
हो, सोनवणे हॉस्पिटलला शिफ्ट केलेली आहे, सर्वांवर उपचार चालू आहे.
ठीक आहे, ठीक.